हॅलो मैत्रिणीनो, कशा आहात तुम्ही? तर माझा हाच व्हिडिओज आहे, कोणाचं म्हणजे हे नाही आहे, रोस्टिंग व्हिडिओ नाही आहे, रिॲक्शन व्हिडिओ नाही आहे. पण आज एक व्हिडिओ आहे जो मी आज एक आपले यूट्यूबर आहे रंजिता, त्यांचा व्हिडिओ मी पाहिला आणि हा व्हिडिओ मी आज का काढते बघा. मी यूट्यूबमध्ये आहे, यूट्यूबमध्ये का आहे हे तुम्हाला माहिती आहे, कारण मला खोटे लोक अजिबात आवडत नाही. मला खोटे फसवेगिरी केलेला अजिबात आवडत नाही. जिथे खोटं आहे तिथे मी आवाज उचलते. पण आज हा जो व्हिडिओ आहे कशासाठी मी काढत आहे, मी काढत आहे की आपल्या भारतामध्ये लोक घरामध्ये गीझर वापरतात आणि काही बायका असं असं ऑन करून देतात आणि मुलांना आंघोळ कर म्हणतात. पण त्या त्या रंजिताचा व्हिडिओ मी पाहिला. आता मी परत खरं सांगते की मी व्हिडिओ जो आहे सगळं मनात विचार करून हाच केलेला आहे, कारण सगळ्यांना सेफ्टी सांगायची पुष्कळ मोठी गरज आहे, कारण आजकाल कुठे काहीही होऊ शकतं. तर माझा परत मी सांगते, कोणाच्या साईडला जाऊन नाही मी बोलत की असं असं काही नाही, मी कोणाचं चांगलं असं बोलत, चांगलं जे आहे तेच बोलते आणि चूक असेल ती चूक मी बोलतेच. पण मी आज त्या रंजिताचा व्हिडिओ पाहिला. हां, एक सांगते, मी मांसाहारी फूडला अजूनसुद्धा अगेन्स्टच आहे. जे नॉनव्हेज खातात त्याच्या अगेन्स्टच आहे. जे प्राणी हत्या करतात, मांस खातात त्यांच्या अगेन्स्टच आहे. तर तुम्हाला असं वाटून देऊ नका की मी तिच्यासाठी व्हिडिओ जो काढत आहे तर तिच्या सपोर्टसाठी करत आहे. नाही, अजिबात नाही. मला मांस खाल्लेले लोक आवडत नाही, पशुहत्या केलेले लोक आवडत नाही आणि खोटं काम करतात ते तर अजिबात आवडत नाही. माझा हा आज व्हिडिओ मी कुठल्या म्हणजे व्ह्यूने काढते, तर कशासाठी काढते तुम्ही या व्हिडिओमध्ये बघा. तर काही दिवसा अगोदर ही रंजिता मॅडमच्या मावशीचा वाढदिवस होता आणि तिथे त्यांनी सांगितलं होतं की म्हणजे तिच्या मावशीला पुष्कळ राग आला होता की तिने तिच्या बड्डेला विश केलेलं नाही. कारण त्याच्या अगोदर ह्या मॅडम तिच्या आईबरोबर आणि त्यांच्या आईची जी बहीण आहे, म्हणजे तिची आई सासूची बहीण मावशी असं म्हणतात ना, तर त्यांच्याबरोबर त्यांचा बड्डे बिड्डे केला होता. पण तिच्या सख्ख्या मावशीबरोबर तिने ना तिने म्हणजे तिच्या मावशीने सांगितल्याप्रकारे तिने एक स्टेटस ठेवला नव्हता, काहीच नाही ठेवला होता. आणि त्याच्यात ती बोलली होती, मला अजूनसुद्धा आठवतं, ती बोलली होती की आहे ना, तिने फोन म्हणजे तिने का स्टेटस नाही ठेवला, ते काय झालं होतं त्याच्यात, ती त्याच्यामध्ये काय बोलली होती की मला डॉक्टर तू वाचणार पण नाही असं सांगितलं होतं आणि मला असं करून असं उचलला. हा एक पॉईंट जो आहे तिने सांगितलेला मला पटला नाही, कारण आजच्या व्हिडिओमध्ये ती कुठेच काही बोलली नाही असं म्हणून. ती फक्त काय बोलली की तिचं ते नेक्स्ट डे तिला पोटाला आग आग आली आणि तिने ते पाणी बिणी पिलं आणि तिने वॉमिट केली. ठीक आहे. तर हा व्हिडिओ मी का काढलेला आहे, कारण हे एक तिने त्या दिवशी ते पॉईंट सांगितला होता आणि ह्याच्यामध्ये हे जे ती बोलली मला ते काहीतरी वेगळंच वाटलं. पण खरोखर मी एक विषय सांगते, ती जेव्हा आंघोळ करायला गेली होती ना, बाबू ते स्लो करी स्लो करी, ती जेव्हा ती आंघोळ करायला गेली तिथे ते जे तिचं ते मशीन होतं ते फुटलं आणि ती आंघोळ करत होती, तिने साबण बिबून लावला होता, पाणी. खरोखर सांगते मैत्रिणींनो, जेव्हा इलेक्ट्रिसिटीचा असा प्रॉब्लेम होतो, जेव्हा तुम्ही बिल्डिंगमध्ये ज्या बिल्डिंगमध्ये राहायला जातात तर पहिलं तिथे चेक करा की तिथे अर्थिंगचं बरोबर आहे की नाही, ट्रिपर आहे की नाही, आणि त्या बिल्डिंगमध्ये एक सिक्युरिटी काय आहे, सिक्युरिटी गार्ड आहे की नाही. फक्त कमी रेंटचं भाडं दिसलं म्हणून तुम्ही जायचं असं नाही, तर तिथे तुम्ही सगळं चेक करूनच जा. त्या लोकांचं पहिलं मीटर बरोबर आहे की बघा, काही वेळेला मीटर पण बरोबर नसतं. सो आणि घरामध्ये वायरिंग जुन्या आहेत की आहे ते सगळं चेक करून जा. जेव्हा मोठे मोठे असे पैसेवाले लोकं जातात आणि असं भाडं बिडं कमी दिसत असेल तर त्यांना जरा हे होतं. पण मी आजचा हा व्हिडिओ का केला आहे, कारण आपल्याला आपण जेवढे पैसे देतो ना, आपण भाड्याचं घर असो की स्वतःचं घर असो, ते आपल्या हक्काचं असतं का आपण भाडं भरतो तिथून. जिथपर्यंत आपण भाडं भरतो, त्या घरचं रेंट भरतो, ते आपलंच घर असतं. आपण जेव्हा सोडून दुसऱ्या घरात जातो तेव्हा ते तिथे आपण भाडं देतो, रेंट देतो, तेव्हा ते आपलं घर असतं. तसं तर आजच्या तिच्या व्हिडिओमध्ये ती काय बोलली की तिच्या घरामध्ये ना आग लागली, असं असं झालं तसं झालं बोलली. तर मला पण म्हणजे एकदम म्हणजे भीती वाटली, कारण आमच्या घरी तर गिझर नाही. आमच्या इथे तर आम्ही ते नारळाचं जे असतं ते वेस्टेज आणि नारळाच्या फांद्या ते सगळं घालतो, त्याच्यामुळे भीती नाही आहे. पण काही काही लोकांच्या घरी गॅस गिझर पण असतात, तर ते सुद्धा अत्यंत डेंजर आहे. एका ठिकाणी मी असं ऐकलं आहे की एक कोणीतरी अंघोळीला गेला होतं आणि ज्यांचं गॅस गिझरचं गॅस ते बाथरूममध्येच होता आणि तो गॅस गिझरचा जो गॅस होता तो ब्लास्ट झाला आणि तो जो मुलगा होता की मुलगी आंघोळ करत होती 90% भाजून गेले. मी आज हा व्हिडिओ कोणाच्या साईडला नाही करत, सपोर्टसाठी नाही करत, फक्त मी पब्लिकला सांगते की तुम्ही जे काही करत आहेत यूट्यूबमध्ये लोकांचे व्हिडिओ बघतात आहे, तर त्याच्यामागे आता काही काही स्वस्त आणि मस्त असं कमी किमतीचे पण गिजर मार्केटमध्ये आलेले आहेत की असे टॅपला लावा पाणी गरम. तर कधीही तसं तुम्ही स्वस्त आणि मस्त घ्यायला जाऊ नका. पहिलं तुम्ही ज्या बिल्डिंगमध्ये जातात तिथलं अर्थिंग चेक करा आणि ते बरोबर आहे की बघा, बिल्डिंग किती जुनी आहे ते सुद्धा बघा, घराची वायरिंग चेक करा, ट्रिपर आहे की नाही पहिलं चेक करा. कारण एकदम आजकाल एकदम म्हणजे टाईम एकदम खराब चाललेला आहे. तर ती तर आज म्हणजे तिला तर तिचं काय पुण्य केलं आहे त्याच्यामध्ये वाचली ती, की तिला मला माहीत नाही. पण तुम्ही तुमच्यासाठी ना हे करा. काही बायका ज्या असतात त्या आळशी असतात, त्या म्हणतात त्यांच्या मुलांना जाऊन आंघोळ करून ये, गिझर बंद म्हणजे ऑनच म्हणजे ऑन करून ठेवलं आहे. तर त्या पॅरेंट लोकांना पण मी सांगते की जेव्हा तुमची मुलं आंघोळीला जातात ना, तुमच्या घरी गिझर किंवा गॅस गिझर असेल तर पहिलं पाणी बकेटमध्ये भरा. दुसरं म्हणजे काही इलेक्ट्रिक सॉकेट असतात असं घ्यायचं आणि त्या बकेट ते तर अजिबात घेऊ नका. जर तुम्हाला प्रॉब्लेम होत असेल तर गॅसवर सुद्धा ते पाणी गरम ठेवून घेऊ शकता. ते पण त्याच्यामध्ये पण पुष्कळ रिस्क आहे. कारण मी 12वीला असताना अंघोळ करून ड्रेस बीस घालून आपलं सगळं देवाला पाय पडून येत होती आणि ते देवाला पाठ नाही दाखवायची म्हणून मी त्या बेडरूममधून अशी बाहेर येताना माझी आई ते पाण्याचं ते घेऊन येत होती आणि माझ्या अर्धी पाठीवर अर्ध पाठ भाजून गेली होती. तर सगळ्यामध्ये रिस्क असतं. सो तुम्ही कुठलंही हे करताना जर तुम्ही गॅसवर पाणी गरम करत असाल तर ते आणताना, ते बाहेर आणताना तुम्ही चेक करा, बाजूला मुलं आहेत का आणि कोणी आहेत का ते चेक करा. गॅस गिझर असेल तर पहिलंच मुलांना पाणी गरम करून ठेवून द्या. आणि तिसरं, जर तुमच्या घरामध्ये ते सॉकेटचं असेल तर एकदम गॅस गिझर घेताना आणि दुसरं आपलं गिझर जे आहे ते घेताना सुद्धा कमी किमतीचं घेऊ नका, चांगलं घ्या. मिशो बिशो ॲपमध्ये आहे असेल तर बघून घ्या, त्याचं रेटिंग बघा. कुठल्याही ॲपमधून तुम्ही घेत असाल तर रेटिंग बघा. आणि बाहेर दुसरं कुठलं काही प्रोडक्ट घेताना कमी किमतीचे घेऊ नका. घराच्या बाहेर असं कोणी आलं की हे घ्या ते घ्या, त्यांच्याकडे इलेक्ट्रिक आयटम अजिबात घेऊ नका. त्याचप्रकारे मोबाईल चार्जरचे पिन असतात ते सुद्धा तुम्ही एकदम म्हणजे छान प्रकारे हे घ्यायला पाहिजे, कारण चांगले क्वालिटीचे घ्यायला पाहिजे, कारण कधी-कधी ते सॉकेटसुद्धा गरम होतात. सो आपण कुठल्याही याच्यामध्ये निष्काळजीपणा करायला नाही पाहिजे. जर तुम्हाला नाहीच होत असेल तर ती वस्तू घेऊच नका प्लीज. आणि तुमची मुलं अंघोळीला जायच्या अगोदर ते पाणी पहिलंच काढून ठेवा, भरून द्या त्यांना. आणि एकदम म्हणजे हाताला तुमचं ते यूज जे पाणी गरम असेल पहिलं तुमच्या पायावर घालून ठेवा. तुमच्या पायाच्या स्किनला सूट होत असेल तर तेवढं ते मुलांच्या आंघोळीला सूट असतं, बाकीचं काही नाही. खरोखर एकदम म्हणजे ते जे होतं रंजिताचं जे मी तो व्हिडिओ ऐकला तर मला पण भीतीच वाटली. कारण बघा, आपण माणूस आहोत, ती पण बाई आहे, मी पण बाई आहे. पण मी खरं सांगते, मी तिच्यासाठी म्हणजे तिच्यासाठी नाही हा व्हिडिओ बनवला, मी तिच्यासाठी व्हिडिओ नाही बनवला, मी पब्लिकसाठी व्हिडिओ बनवला आहे की त्यांनी 10 वेळा विचार करायला पाहिजे तुमच्या घरी गिझर लावताना.
म्हणून तुम्ही गिझर वापरून झाल्यानंतर बंद करा. आणि खास करून माझ्या दादाच्या घरी गेला ना गेस्ट लोक, तर तिथे बंद करून या. दादा भयंकर आहे बाबा. तुम्ही नेक्स्ट टाईम आला नाही आला तरी तो व्हिडिओ करून बोल बोल बडबड करतो. त्यासाठी दादाच्या घरी जाताना ना तुम्ही ते ऑन बिन केलं तर बंद करून या. समजला का तुम्हाला? <laughs> नाही समजलं तर ती श्राप द्यायला म्हातारी बसली आहे तिकडे. मग ते श्राप बीप देईल, नमस्ते मी तुला श्राप देते, मी तुला श्राप देते, असं ती श्राप देऊन बसेल म्हातारी. मग तुम्हाला श्राप बीप लागला बिगला तर बरोबर आहे की नाही? बाकीचं काय नाही. म्हणजे मग व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. Bye bye.